मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही संभाजीनगर या ठिकाणून करणार आहोत ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्या संभाजीनगरच्या क्रांती चौकातून सुरू झालं होता त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी आरोपी आज फरार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं म्हणून त्यासाठी क्रांतीचा उदाहरण घेण्यासाठी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी बावीस फेब्रुवारी पासून क्रांती चौकात आंदोलनाचं सुरू होणार आहे या एकंदरीतच जो येल्गार तुमचा असणार आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे म्हणजे काय अनुषंगाने तुम्ही हे आंदोलन उभं करताय नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आणि सक्कल मराठा समाजावतीनं आम्ही त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत जेणेकरून सरकार मराठा समाजाला कावर आरक्षण देत नाही सरकारच्या काय त्या चुका याच्यामध्ये आहेत या सगळ्याच्या सगळ्या चुका त्या मराठा प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत बीडमधलं मसाजोगचं प्रकरण जे आहे एकंदरीत आणि जरांगी पाटलांची जी भूमिका आहे या अनुषंगाने पण या मोर्चामध्ये किंवा या आंदोलनाच्या पडता देखील या मोर्चामध्ये हे बघा आमचे संतोष भैया मस्त जोडचं जे प्रकरण घडलं तेव्हापासून मराठा क्रांती ठोक मोर्चा गाव पातळीवरचे संतोष देशमुख कुटुंबासोबत आंदोलनाच्या माध्यमातून मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही या ठिकाणी उभं राहिलो आहोत आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा प्रश्न या सरकारला आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सरकारने काय काय चुका केलेल्या आहेत या चुका आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मराठा परिषदेच्या माध्यमातून जे प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत नक्कीच त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे हे सरकारला आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत जे सरकारनं आतापर्यंत मराठा आरक्षणासाठी करायला पाहिजे होतं जे त्यांनी केलं नाही ते करावं म्हणून त्या माध्यमातून त्या ठिकाणी पाटील साहेब एकंदरीतच जरांगे पाटील तुमच्या या प्रश्नावरती लढा देत आहेत तुम्ही पण मुंबईमध्ये अनेक आंदोलनं केली आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली तत्कालीन तुम्हाला यश येताना दिसत नाहीये पण हे बघा पाठीमागा आम्ही मराठा क्रांती झोकमोर्चा वतीनं जवाबदो दो, दो या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व पक्षी नेत्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून तुमचे पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा आणि नक्कीच या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील देवेंद्रजी असतील व तसेच शरद पवार असतील व एकनाथ साहेब असतील एकाने एकाही पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली नाही त्यामुळं क्रांती चौकामध्ये मराठा क्रांती टोक मोर्चाच्या वतीनं आम्ही प्रदर्शन या ठिकाणी मांडणार आहोत की सरकार कुठं या ठिकाणी चुकतं आहे आणि सरकारनं काय करायला पाहिजे हे मराठा आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत